नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची मतमोजणी आज पूर्ण झालेली आहे. तब्बल चार वर्ष रखडलेल्या निवडणुका अखेर मार्गी लागल्या होत्या आणि आज अखेर मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर मावळ तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि जो निकाल समोर आलेला आहे त्या निकालानुसार मावळ तालुक्यामध्ये केवळ आणि केवळ घड्याळाचाच गजर ऐकायला आपल्याला सगळ्यात सर्वत्र मिळतोय. मावळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पाचही जागेंवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत, तर दहाही पंचायत समितीच्या जागा या देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत. मावळ तालुक्यातील एकमेव जागा जी सर्वसाधारण गटासाठी आरक्षित होती ती जागा म्हणजे कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गट आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे संतोष गबळू राऊत हे चांगलं मताधिक्य घेऊन या ठिकाणी निवडून आलेले आहेत. भावी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भाऊ, काय सांगाल, विजयी झालेला आहात, पहिली प्रतिक्रिया?
खऱ्या अर्थानं मावळ तालुक्याचे लाडके आमदार सुनील शेळके यांनी जे काम केलं आणि त्या कामाची पावती म्हणून मग आपल्या मावळ तालुक्यातील सर्व जनतेने आज अण्णांना त्या कामाची पावती म्हणून कौल दिलं आणि खऱ्या अर्थानं आनंद होतोय. आज या ठिकाणी पूर्ण मावळ तालुक्यात फक्त घड्याळ आणि घड्याळ चाललं आहे आणि आमचं खऱ्या अर्थाने सर्व उमेदवारांचं आम्ही जे उमेदवार विजयी झालेत त्यांना खरं आम्ही स अजितदादांना श्रद्धांजली म्हणूनच आम्ही त्यांच्या विजयाचं सर्व त्यांना श्रेय देतो.
खरं तर तुमच्या समोर एक तुल्यबळ असं आव्हान होतं, चौरंगी लढत झाली होती, मात्र या लढतीत आपणच विजयी ठरलात. काय मतदारांचा कौल कशा पद्धतीने स्वीकारता आणि मतदारांना काय संदेश देणार?
हे संपूर्ण इलेक्शन सांगायला आनंद होतो का हे जनतेने हातात घेतलेलं इलेक्शन होतं. आम्ही फक्त लोकांना मुकमोर्चा म्हणजे अजितदादांच्या जाण्यानं पूर्ण मावळ तालुका नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त करीत होती. तर पूर्ण तालुक्यात आम्ही कोणत्याही प्रकारचं फटाके, आतिषबाजी, डी जे सिस्टीम काही लावली नाही. फक्त लोकांच्या पाया पडलो आणि दर्शन घेतलं आणि फक्त आपलं चिन्ह सांगितलं. लोकांनी तेवढा उच्च प्रतिसाद दिला आणि सगळ्यात चांगल्या मताने आज पूर्ण कुसगाव काले गटा गटातील सर्व माता भगिनी, वडीलधारी मित्रमंडळी यांनी जे उचलून धरलं की हा खरा विजय त्यांचा आहे. हा विजय मावळ तालुक्याचे लाडके आमदार सुनील शेळके यांचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असन, एस आर पी असन, आर पी I असन, या सर्व कार्यकर्त्यांनी जो जीवाचं रान करून दिवस रात्र एक करून खऱ्या अर्थानं जे काम केलं त्या कामाची पावती आणि सुनील शेळकेचा एक चेहरा हा डोळ्यापुढे ठेवून लोकांनी मतदान रुपये आशीर्वाद दिलेत.
आमदार साहेबांची भेट घेतलीत का?
हो, घेतली.
काय त्यांनी शुभेच्छा कशा दिल्या?
अण्णांनी सर्वच उमेदवाराला शुभेच्छा दिल्या. अण्णांना खऱ्या अर्थानं एक दुःख झालं आहे, कारण दादांच्या जाण्यानं अण्णाला ते दादांपुढं दाखवायचं होतं का मावळ तालुक्यातली पंचायत समिती ही दहाच्या दहा सीटं अण्णा अण्णांच्या माध्यमातून निवडून आली आणि जे पंचायत जिल्हा परिषदच्या पाचही जागा म्हणजे पंधरा झिरो अण्णा जे बोलतात तेच अण्णा करतात.
अच्छा, आपल्यासोबत खरं तर या ठिकाणी कुसगाव बुद्रुक पंचायत समिती गणाचे उमेदवार योगेश मुरलीधर लोहर हे देखील आहेत. योगेश भाऊ, तिरंगी लढत, मोठं आव्हान होतं, मात्र अखेर तुम्ही विजयश्री खेचून आणलेली आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
जिथं अण्णा आहे तिथं आव्हान कुठलंच नाही आहे. त्यामुळं हा हा जो विजय आहे हा पूर्णपणे अण्णांचा विजय आहे, राष्ट्रवादी पक्षाचा विजय आहे आणि हा झालेला विजय जो आहे ते आम्ही सगळ्यांच्याकडनं अजितदादांना दिलेली एक श्रद्धांजली आहे.
आता खरं तर निवडणूक संपलेली आहे, काम करण्याचा दिवस आहे किंवा इथून पुढे तुम्ही कामाला सगळेजण लागाल, मात्र जे उमेद जे मतदार तुमच्या संपूर्ण गणामध्ये आहेत त्या संपूर्ण गणातील मतदारांना काय नेमका संदेश द्याल?
मतदारांना एकच संदेश असेल की तुम्ही कधीही आम्हाला अर्ध्या रात्री आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी उभे राहणार शंभर टक्के.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे दोन शिलेदार जे खरं तर आता विजयी होऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आता निवडणुकीचं प्रमाणपत्र देखील घेतलेलं आहे. तुम्हा दोघांनाही दैनिक मावळकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. दैनिक मावळसाठी एक बोला.
नमस्कार. अण्णा जे बोलतात ते शंभर टक्के जनता त्याला साथ देते.
अण्णांनी खरं तर असं एक बोललं होतं की मावळ तालुक्यामधनं जिल्हा परिषदेचा सर्वाधिक मताधिक्यानं विजयी होणारा उमेदवार हे संतोष राऊत असतील, मात्र त्या पद्धतीने विजयी होण्यासाठीचा प्रभाव त्यांचा त्या ठिकाणी पडलेला दिसतो. चांगलं मताधिक्य त्यांनी घेतलेलं. या दोन्ही उमेदवारांना दैनिक मावळकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. दैनिक मावळसाठी विशाल कुमार, वडगाव मावळ.